युवक सहकाऱ्यांनी या ठिकाणी जाहीरपणे आपल्या पारनेर नगर तालुक्यातील जनतेच्या सेवेमध्ये 40 वर्षापासून जो माणूस कष्ट करतोय त्या माणसाला खऱ्या अर्थाने न्याय द्यायची वेळ आज या ठिकाणी आलेली आहे आणि तो न्याय आपण सर्व पारनेर तालुक्यातील जनता या ठिकाणी देणार आहेत. सर, आता ही निवडणूक तुमची नाही राहिली, ही निवडणूक आपल्या सर्वांची राहिली. 2 दिवसात जी 20 तारखेला जी मतदान होणार आहे त्या मतदानाला माझ्या बरोबरचे सहकारी एकदम तळपायाच्या चमड्यापासून डोक्याच्या केसापर्यंत जी काही ताकद लावता येईल ती ताकद आपण दाते सर या ठिकाणी आमदार होण्यासाठी लावणार आहे.